रोहा तालुक्यात बेलवाडी येथील धक्कादायक घटना. अवैध धंद्याची पोलिसांना माहिती पुरवणं तरुणाला पडले महागात. सदरचा गुळ गुरांच्या खाण्यासाठी. सदरची माहिती योग्य की अयोग्य? टोळीकडून फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. पोलिसांच्या उपस्थितीत घटना घडली आहे. रोहा पोलीस स्टेशन येथे आरोपीवर गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी माहिती दिली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रोहा तालुक्यातील मौजे बेलवाडी या परिसरात अवैध गावठी दारू बनवली जाते आणि यासाठी गुळाचा साठा MH 42 BF 7392 या टेम्पोमधून आणला गेलाय, अशी माहिती फिर्यादी किशोर बाळू शेळके, वय वर्ष 36, यांनी पोलिसांना दिली. ही माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी पोलीस हवालदार गायकवाड यांना घटनास्थळी त्वरित जाण्यास सांगितले. गायकवाड यांनी फिर्यादी किशोर शेळके यांना सोबत घेत घटनास्थळी शोध सुरू केला. यावेळी दिनेश शिंदे यांच्या गोठ्यामध्ये माळ्यावर गुळ ठेवलेला सापडला. यावर उपस्थित मंडळींनी सदरचा गुळ हा दारूसाठी नसून गुरांसाठी आणलाय असे सांगितले. सदरची माहिती ही चुकीची आहे असे उपस्थितांनी सांगितले. त्याचा राग डोक्यात घेत त्या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमा होऊन फिर्यादी यास शिवीगाळ करू लागली. यावेळी आरोपी रवी झोरे यांनी स्टीलच्या फायटरने फिर्यादीच्या डाव्या डोळ्यावर फाईट मारून फिर्यादी किशोर यांना गंभीर दुखापत दिली. त्यानंतर इतर आरोपींनी मिळून फिर्यादी याला लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. सदरचा प्रकार हा पोलीस हवालदार गायकवाड यांच्या समोर घडत असताना गायकवाड यांनी फिर्यादीला वाचवण्याचा प्रयत्न केला असे सांगण्यात येत आहे. परंतु अशा प्रकारे कायदा हातात घेणे कितपत योग्य असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 189(2), 189(3), 190, 352, 127(2) प्रमाणे आरोपी दिनेश शिंदे, सुनीता शिंदे, विमल शिंदे, रंजना गोरे, संगीता गोरे, सविता होगाडे, प्रीती होगाडे, स्वाती गोरे, शुभांगी गोरे, रमाबाई शिंदे, सुनील होगाडे, योगेश होगाडे, गणेश होगाडे, रवी झोरे आणि इतर 20 ते 25 स्त्री व पुरुष राहणार बेलवाडी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी दिली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
माझ्या मुलांना वराठीला सोडायला जात असताना माझ्या लक्षात आलं की गुळाचा टेम्पो, हातभट्टीसाठी लागणारा गुळाचा टेम्पो आला आहे. त्याची माहिती मी रोहा पोलीस स्टेशनचे PI Maruti Patil यांना दिली. त्याच्यानंतर मी घरी घरी गेलो. घरी गेल्याच्या थोड्या वेळात एक पोलीस स्टेशनचे हवालदार आले, गायकवाड म्हणून. त्यांनी मला विचारलं की कुठं गाडी आहे, काय आहे. मी सांगितलं, बोलो साहेब गाडी गेली, पण बोलो गुळ उतरला आहे, हातभट्टीसाठी लागणारा गुळ उतरला आहे.
ते गायकवाड साहेब बोलले मला की चल दाखव कुठे उतरले म्हणून. गेला असता ते दिनेश शिंदेच्या गोठ्यात गुळाचा साठा होता. मी त्यांना साहेब बोलले हे कुठं आहे, तर बोललो हे इथं माळ्यावरती ठेवलं आहे. माळ्यावरती गेला असताना गावातला हातभट्टी व्यावसायिकाचा सर्व जमा येऊन मला बेदम मारहाण केली, बेदम मारहाण केली. सोबत ते हवालदार होते त्यांना पण धक्काबुक्की झाली.
सर, आज सकाळी 5-5:30च्या दरम्यान बैलवाडी या ठिकाणी काहीतरी गुळ संशयित दारूचा गुळ सापडला आणि त्याच्यावर काहीतरी तिथल्या तुमच्या पोलिसांच्या खबऱ्याला काहीतरी मारहाण केली समजतं. काय नेमकी भांडणातली काय नेमकी त्याची हकीकत आहे?
सकाळी 6:30च्या दरम्यान एक कॉल आला की या ठिकाणी दारू करण्यासाठी गुळ आणलेला आहे आणि तुम्ही त्वरित पोलीस पाठवा म्हणून आम्ही एक पोलीस तिथे बीट अंमलदार पाठवले. त्यांनी जाऊन बघितलं तर तेव्हापर्यंत ती गाडी निघून गेली होती, परंतु तिथला जो गुळ होता तो गोट्याच्या वर ठेवलेला आहे असं सांगितलं. गुरांचा गोटा आहे, गोट्याच्या वर. तिथं जाऊन चौकशी केली, वर बघितलं तर गुळाच्या काही ढेपा होत्या 4-5. तर त्या गुळाच्या ढेपा बघून तिथल्या ज्या महिला आहेत त्या आल्या की सदरचा गुळा गुरांसाठी असतो आणि दारूसाठी नाही वगैरे असं म्हणून त्यांच्या एक आपापसात बोलाचाली झाली. बोलाचाली होऊन जो आम्हाला माहिती देणार होता त्या व्यक्तीला त्यांनी गावातलाच आहे तो, त्यांचाच नातेवाईक आहे, त्यालाच धरला आणि त्याला धक्काबुक्की केली. त्याप्रमाणे आम्ही त्वरित जाऊन तिथं पोलीस मदत दिलेली आणि त्यांना घेऊन दवाखान्यात वगैरे नेऊन त्यांच्यावरती दवा उपचार करून आता रितसर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
यामध्ये एकूण किती आरोपी आहेत आणि मार लागलेल्या व्यक्तीचं नाव काय?
याच्यामध्ये 15 ते 16 आरोपी आहेत आणि अजून इतरही स्त्रिया आहेत. तर मार लागलेली जी व्यक्ती आहे ते किशोर शेळके म्हणून आहेत, त्यांच्यावरती औषधोपचार चालू आहे.
त्यांची आता प्रकृती कशा पद्धतीने?
त्यांची तब्येत आता स्थिर आहे.
धन्यवाद सर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.